được tường ừ, tường mười tường mười tường mười tường mười

जे में यूजिंग पे चावल देते का चेक करो ये यहां मैं ओके साउंड बोल देना हां भाई पेन दे ले वो 31 से जन्म का ठीक नहीं से ठीक है मैं साद हूं हा सी बोलूंगा करने लग जाती हूं मैं सावर रोल थम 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 नहीं कौन दिसला

आता बरी आहे त्रास जाणवतोय आणखी दोन तीन दिवस आराम करावाच लागणार डॉक्टरने सांगितले शरीरात खूप त्रास होतोय काल परवाच्याला नगर नारायणगडावरती पाणी ना झाली तिथं खूप किरण झालं नेखर्म येत्या त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा परभणीचा दौरा हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला खूपच अतिश त्रास त्यामुळं काल दौरा सुरू होता दौऱ्या तालुक्यातल्या बोरगाव इथं अचानक घाम यायला लागला अंग थाट कापायला काय व्हायला काहीच कळत नव्हतं त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला गॅलेक्सीमध्ये ॲडमिटले आता तर बेवरही का काळजी करायची गरज नाही माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगेन आणि आता पाचव्या टप्प्यातसुद्धा निवडणुकी पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठिंबागे झालेल्या आहे आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा पक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या कुठले दुसरे धरात असतील सगळे कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी समाजानं ज्याला सहकार्या त्याला सहकार्य करावं म्हणजे कोणालाच नाही नाशिक जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी असं गोष्ट फिरल्यात की मी पाठिंबा दिला मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही किंवा माझ्या समाजाना पण नाही समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं फक्त आपल्या समाजात कुठ नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं आपण टिकून राहायचं ही निवडणूक येत असती जात असते कुठेही काही होऊ नये नाराजा होऊ देऊ नका ही माझी समाजाला विनंती आहे कारण दुसरा निवडून येऊन जाईल आपल्यात नाराजी नको जे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतो की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही सगळे बांधव आपले त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला कुठंच दिलेला नाहीये ती स्पष्टपणानं सांगतो हे सगळ्यांना समजून घ्यावं पण मी पाचव्या टप्प्यातली निवडणूक मायबाप मराठा समाजाने भावनिक होऊ नका हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं मराठा समाजाला भावनिक होऊ नका हे चार दिवस येतील आपल्या सगळ्यात पाय पडतील पुन्हा विसरून जाते त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा आपल्या लेकराच्या आरक्षणाची बाजू कोण बोलतोय सगळ्या सोयींची अंमलबाजवणी मराठा आणि कुणबी एकच हा कायदा पारित करतो त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे मग मुंबईपासून पालघरपासून ठाण्यापर्यंत तिथपासून तर धुळेपर्यंत नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजात सांगतो लेकरं डोळ्यासमोर ठेवा आपल्या लेकराला शिक्षणात अडचणी यायला लागली नोकरीत अडचणीत यायला लागली रोजगार मिळाने आपल्या लेकरांना नोकऱ्या मिळत आहेत त्या दिवस गुण कोणाचे मागं करू नका आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा शेरी भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणानं सांगतो आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आरक्षणाशिवाय नाही आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकदीनं उभे हो राहा तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण यावेळेस एक जीवन स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचंय त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला पाडा पण ताकते ना यावेळेस पाचव्या टप्प्यातलेही ही सगळ्यांकडे बाकी ठेवून ताकते ना सगळ्यांना पाडा ही माझी विनंती आहे कारण लेकरं उघडे देऊ देऊन ते चार दिवस येतील पाय पडतील त्यांच्या निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील आपल्याला कोणी विचारणार नाही एकजूट डापा मतात ताकत मराठ्यांनी दाखवा सगळ्यांना माझी विनंती कालची काल जाहीर झाल्याची दा नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आली काय नेमकं कारण आहे आज ज्यावेळेस मार्च मध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं बैठक पण तिथं मोठी घेतली होती त्याप्रमाणे काही कारणास्तव त्या बांधवांना काही कामाने नंतर नसत तयारी झाली परंतु त्यावेळेस पाणी सुद्धा अनेक होतं पण त्यानंतर कडक दोन महिने उन्हाळा गेल्यामुळे बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकल्याने किंवा सुद्धा नाही काहीच तयारी नव्हती आणि आंतर्वली ती एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता तरी पण हाल झाले होते समाजाचे ते आमच्या डोळ्यासमोर चित्र माझा समाज आता एक झालेला आहे मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली मराठा ताकतेने यायला लागला होता सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती समाज माझा तडफडायला नको होता आणि समाजाने मला परत म्हणले असते तुम्हाला जर माहित होतं तिथं काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना आपण पुढे घेतला असता हाल नसते झाली समाजच म्हणून मी हट्टी नाही सभा झालीच पाहिजे हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही तिथं काही सुविधा नसल्यामुळे त्यांनीच सांगितलं बीडकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा परंतु त्यांना दोष द्यायचा नाही ते आपलेच बांधवे चार पावलं माझं सरकारला मुकायत परत परत पुन्हा तात्याच्या क्षेत्रात डबल ती सभा होईल आता पुढं ढकलली आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही ती पुढं ढकलली त्याला अनेक कारणं आहेत पाण्याच्या पण अडचणी आहेत खूप अडचणी होत्या तिथं काटे आहेत भरपूर काट्या पण होत्या झाडू पण खूप आहेत ती साफसफाई तिथं कमी आहे त्यामुळं समाजाच्या आपल्या आई बहिणी संख्येत जाणार होते लेकराच्या खालवायला नको होते कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो तो लहान नव्हता तो जाग क्लेवलचा त्यामुळे दोन पावलं मागे मागास अडचण नाही पुढच्या तयारीला मराठीला बीडमध्ये निवडणुका झाल्या मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही अशा पद्धतीने वातावरण सध्या झालेलं आहे तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजात आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला कारण मराठ्यांनी नाही दला मला दाखवा मराठीने आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की कर करतो मी कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितलं आणि काही दुसऱ्याही शाने शहाणे माणसं हुशार हुशार माणसांनी सुद्धा सांगितले की तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शांतपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचे त्यांच्यावरची वेळ आता डोक्याची निघून गेलेली ते त्यांना निवडून निवस्तर खासदार केला आमदार केला गोड बोलते त्यांच्यावरची वेळ गेलेली ते अशी वेळ गेली आणि हे मलाही माहित होतं त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरबुर करते हे मलाही माहीत परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा काय चूक आहे माझ्या समाजाची आम्ही का तुमचा नुसतं अन्याय सहन करायलाच जन्म घेतलाय काय काय सांगितलं परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचं म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून करणार आहेत आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठ्यांच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखत की त्यांना हे आणय सहन होत नाही बीड बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतात आहे त्याच्यासाठी तुम्हीच शहाणे व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा मी समाजाला सांगतो की काही शाने बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते गुरगुर करणारे मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय कसा कसा करतोय कशाच्या माध्यमातून करतोय प्रत्यक्ष जाणून बुजून मरा मराठ्यांना कळून घेते का मराठ्यांना छळ करत आहेत का मराठ्यांना जाणून बुजून त्रास देतात का हे मुद्दाम होऊन मी मराठा समाजाला सांगतो महाराष्ट्रातल्याही सांगतोय आणि वीडचा विषय काढला तिथलंही सांगतोय की काय काय आहे काय सोशल मीडियावरती होतंय बार काय ना लक्ष ठेवा शाण्या माणसांचं काही तज्ज्ञांचं काही अवशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचा भाग ते निवडून येतील किंवा पडतील भाग त्यांचा भागलेला आहे त्यामुळे ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर बारकाईना लक्ष ठेवा कोण काय करतंय कोण काय आपण मात्र आता शांत राहा स्वतःच शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा नाही एक महिनाभर भाऊ मी समोरच्याला सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाही आधी ते आधी तिकडून बोलले तेव्हा आम्ही इकडून बोललो परंतु जरा किती दिवस गुरुगुर करतील हे बघू जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करते काय आणि पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावरती जर जास्त बेताला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितले की पाटील हे तुम्हीच आवाहन करा आणि तुम्ही शांतपानाची भूमिका आम्ही म्हणतो म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खदखदी आणि होश निर्माण झाला त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की ह्या असं घडून आणतील मग तो पक्षाचा पंचाय मराठा असू द्या कार्यकर्ता पणचाय असू द्या आम्हाला वाटत नव्हतं ह्या असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आता आम्हाला पच्छतापासा व्हायला लागला की त्यांचाच व्यासपीठ चालणार आहे मराठ्यांचं म्हणणं कारण मग ऐक नाही राहत काही मी जे खरं ते सांगत असतो की ही चूक झाली काय असं लय वाटायला लागलं आम्हाला काय माहित होतं की ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळे सांगणाराचं म्हणणं की आपल्या पोरात खूपच रोष खूप खतखे आणि ते गुरुगुरु मुद्दाम करायले पण आता त्यांनाही सांगणार ठीक आहे तुमच्यावरती वेळ गेली तुम्ही येता निवडून येता पडताल काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी पैकी काय काहीतरी मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती हरकत नाही परंतु पुढं आणखी निवडणूक आहेतच किमान माझं एकट्याचं मत सांगतो मी पाठीमागेही सांगितलं हे धनंजय मुंडे बद्दलची तरी आमची भूमिका अशी होती माझी म्हणतो मी समाजाची कशी होती मालना की तो माणूस प्रामाणिक हे तो उपकार विसरत नाही कारण ज्यावेळेस संकट होतं ज्यावेळेस अडचणीत होती त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळत ते कधीच उपकार विसरत नाही कधीच आणि ते सात ते जातीवाद बी करत नाही आणि मी लोकांना खूप सांगायचो त्यांच्या लोकांनी सुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे कारण गोपीनाथ मुंडे साहेबांना सुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे परंतु हे दोन चार दिवसात असं वाटायला की ते पण पुढे सगळ्यात पोस्टच काय टाकायला होती मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते अरे जा कसले स्वप्न बघता पण जाऊ द्या ठीक आहे मराठा समाजाला माझा व मी बघतो माझं मी बघतो काय अडचण नाही माझं संरक्षण करायला माझं सहा करोड मराठा खन्न ते जाऊ दे ते होत राहील परंतु समाजाला सांगतो की शाण्या माणसांचं काहीच म्हणणं तज्ज्ञांचं म्हणणं आहे खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे जाती शांतता राहावी त्यांना ठेवायची नाही जाती शांतता तुम्ही जाऊन करा कारण आपल्या पोरात सुद्धा प्रचंड खतखत प्रचंड रोष काय काय करते कसं केलं जर आणण्यास व्हायला लागलं तर स्वसंरक्षण करा मी शांत बसा म्हणलं तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये स्वसंरक्षण करा सौद्रा पण सगळ्यांनी शांत बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत मग नंतर बघू पाटील तुमचे काही जुने फोटो देण्यासाठी होते मात्र ते, ते फोटो आता निवडणुकांमध्ये पोस्टर म्हणून किंवा सोशल मीडियाची पोस्ट म्हणून वापर करतायत म्हणजे त्यांना असं म्हणायचं की मला पाटलांचा आशीर्वाद आहे आणि मी निवडणूक लढतोय असं दोन जणांनी केलंय नावाने सांगताना मात्र ही अशी परिस्थिती उद्भवतीये तुमच्या नावाचा तुमच्या ब्रँडचा फायदा घेतला असं वाटतंय का हो ना ते मी बघतोय ते मी इकडे फोटो कडे मला काय माहित असतं मी आपलं माझी काय चुकी पाठिंबा फिरविणं काय समाजाचं काम करतोय ते माझ्या डोक्याला एवढाच खुराक झालाय तो बरं मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं मी गोरगरीब करतो कशाला गोरगरीबाचा भाव वाटोळ करता तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता समाज आरक्षण मागतोय त्या बाजूंना कशा लोक तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीत वाटोळ करता तुम्हाला आनंद नाही का रे आपली जातलं दिसली एक आली शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळाले शतकानंतर मराठ्यांचं मतात सुद्धा रूपांतर झाले एकीचं किंवा आनंद नाही कारे कोणतरी एकासाठी एवढं तर पडताय थांबा ना जरा एवढे काय गरबडे थांबा ना तुझे पुढं लढू ना पुढं लोकसभेत आपला विषय येईल आरक्षणाचा लोकसभेत नाहीच राज्यात ए नाशिकला पण ती एक घटना झाली बाकीकडचं मला माहित नाही पण ते क्लिअर करतो ते लगेच सांगतो ना गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते फक्त उभा राहिलो म्हणले मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते देऊ शकत नाही गायकर साहेब असतील किंवा बनकर साहेब असतील समाज खूप एकत्र दिवसाचा समाजाच्या खांद्यावरची जबाबदारी माझा पाठिंबा कोणालाच नाही कोणालाच आणि माझ्या समाजाचा कोण नाही हा तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी तुम्ही समाजाला बोला समाजाच्या खांद्यावरती पण उगंच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून खोटो -खोटो का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला खोटा पाठिंबा किंवा फोटो फोटो घेऊन मरवा कमून खोटं करून आपली जातीकडे बघा माझ्याकडे व्यू बघू नका माझ्या फोटोत काय मी काही येऊ नये किंवा मी काय कोणी हे नाही माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी पण आपल्या एवढ्या जात डोळ्यासमोर ठेवा काही दिवसांनी जात एकत्र आहे जात डोळ्यासमोर ठेवा आपली कशाला लॉस करता जाती त्यात कोणतरी दिन निवडून नाही तर पडत आपला समाज ठरवेल आणि समाजालाच माझी विनंती हे करणारे महाराष्ट्रभरात येत हे करतील पण सामान्य गोरगडी करोडो मराठ्यांना माझं आव्हाने पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा त्यांना रोजगार नाही आहे त्यांना नोकरी नाही त्यांना आरक्षण ना नाही त्यांना शिक्षण नाही त्यांच्यात काय हालचालय मुंबईसारख्या सिटीत पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकरदा नोकरी करतात आपले लोकल छोट्या छोट्या नोकऱ्या लेकरं शिकवते नोकऱ्याला म्हणून त्यांचे हाल अपेश अपेक्षा कायम राहणार आहे डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे आपले लेकरं मोठे झाले पाहिजे मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी तुम लढतोय समाजानं हे विसरू नका आपलं आंदोलन विसरू नका आपल्यावर झालेला छेड विसरू नका आपल्यावर झालेला अन्याय विसरू नका एक गठ्ठा सगळं एका ताकदीनं झाला ज्याला पाडायचं त्याला एक निर्णय पाडा इतकं पाडा पण इकडं कशी फजिक झाली चार टप्प्यात तशी पाचव्या टप्प्यात सुद्धा झाली पाहिजे एक एकवटा कोणचा नेता कोणी म्हणून तुमचा आहे कुणी म्हणून यो तुमचा आहे कुणी म्हणून देऊ पाव येते म्हणून माफीच पोरग आहे ते आत्याचं पोरग आहे इथं ना ते त्याचा काही संबंध नाही इथं करोडं मराठ्यांचा लेकराचा विषय त्यामुळं सगळ्यांनी आपल्या कोण उभा राहील तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण इतकं टाकते ना पाडा ह्या वेळेस इथून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगळा त्याला पाडा त्याला पाडा पण टाकते ना पाडा लेकरं डोळ्यासमोर ठेवा नसता असं म्हणायला नको हे मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे आपण एक झालेले मताची ताकद दाखवायची माझी तुम्हाला हात जोडून येऊन सगळ्यांना वारं फिरू द्या टाकते ना पाडा पाटील तुमचं उपोषण जेव्हापासून सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली आता निवडणुका आल्या तुम्हाला वाटतो की फरक पडलाय पाडा किंवा किंवा एक माणसाला कानास सांगितलं एक आम मी याच्यात नाहीच पण एक मात्र खरं आहे माझ्या गोरगरीब करोड मराठ्यांचा डर नव्हता तो डर तयार झाला म्हणून पाचव्या टप्प्यातल्या मराठ्यांना सांगतो तुमचा कधी गेलो होतं तरी नाही आले आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावर मिळायचं बांधव टाईम मी माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो वेळ देऊ कारण मी जाणतो तुम्हाला तुम्ही गरीब आहेत मी गरीब आहे गरीबाची गरीब याला जाणे त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरीबाची गरज होती मोदी साहेबाला आता सत्ता मिळाली गरीब गरीबाला नेम गिनीत ते आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात मोदीसाहेब मोदी साहेब कधीच राहिले कधीच इथंच येतात सकाळी उघड्या आणले इथं पुढे सकाळी उघड सुरू झाला हे हे आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो मोदी साहेबांच्या विरोधात नव्हतो आमच्यावर आणण्यात एवढा झाला भाजपच्या काही स्थानिक नेत्यांमुळे आणि त्यांना असं वाटायला लागले पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे नसतात अठ्ठ्याऐंशी शिवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपले इथं पाच टप्प्यात म्हणजे मोदी साहेबांनाच इथं बसून ठेवायचं त्यांना मग कशाला मराठीवर जातीवाद केला काही गरज नव्हती ना हे म्हणायची ओबीसीच्या मताची गरज आहे मराठ्याची नाही आता म्हणतात मराठाशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात याला म्हणतात मराठ्याचा डर आणि याला पुढचा एक डर लई आणखी याला वाटतं हे पोट इतक्या बॅक्त म्हणजे मी की हे गोरगरीबाला पुढच सत्तेत घाली मुसलमानाला घाली दलितांना घाली मराठ्यांना घाली धनगर बांधवांना घाली बारा बरो येऊ सत्तेत घालीन गोरगरीबाच्या हातात सत्ता दिली आपलं टंबळ वाजे याला ती एक मोठी आणि मी काय चुकीचं करतो गोर लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतो माझ्या मराठ्यांसाठी आता मी म्हणून तोंडाने खरं सांगतो पुऱ्या शरीराची चालण झाली माझ्या कुठं लावली सलायन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागली लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या लावले सलाय इतके मी माझ्या समाजासाठी मरायला तयारी माझ्या समाजाला मी न्याय देणार माझ्या करोड मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान दिले आहे मरायला कराल मी भेट चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार यात मी काहीच बदल करू शकत नाही कोणी आला तरी मी उपोषण करणार एवढ्याच वेळेस मी समाजात यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं समाजाने माझ्या पाठीशी राहावं मला आशीर्वाद द्यावं मला काय अपेक्षा नाही चार तारखेचा उपोषण आहे त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा मतात सुद्धा एकजूट दाखवा याला पाडायचं त्याला पाडा त्याला निवडून आणायचं त्याला आणा पण एकजूट मात्र याच्यात दाखवा स्वरूप कसं असणार आहे गेले अनेक उपोषण तुम्ही टप्प्यांमध्ये केलं तर हा उपोषण देखील तशाच पद्धतीच्या तशाच स्वरूपाचं राहणार आहे त्या टप्प्या टप्प्यातला आम्ही आणखी प्रोग्राम टाकला नाही परंतु माझं अमरण उपोषण फायनल टप्पे कसे करायचे आंदोलनाचे काय करायचे हे हे पुढच्या ह्याच्यात आम्ही करणार आहे मात्र प्रोग्रामांनी खरेदी मोबाईल त्याच्यातला एक विषय सांगत राहिले की पहिल्यांदी महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्याने इतके नेते एकत्र आले की मराठ्यांची एकजुटीची भीती आता मताची सुद्धा भीती कोण पडेल कोण निवडून या आम्हाला देणे मराठ्यांची भीती इतकी हे यांना महाराष्ट्रात राहावं लागलं इथंच मराठ्यांचा विजय झाला आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क देतो कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं धरंगे पाटील हे कोणत्याच पक्ष कोण नाही पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला पाहिजे हा कोण आहेत ना महाविकास आघाडीकडून पहिल्यांदा ते खरं बोलले त्यामुळे त्यांना मार्ग द्यावा लागते आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सांगितलं त्याचं ते मार्ग द्यावा लागते फक्त हो आता एकच पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजात सुद्धा यायचं नाही आमचं आमचे सगळ्या स्वारी अंबलबाजीव नेत्या था, मराठा आणि काय कायदा आम्हाला राजकारणात जायचं नाही पण तुम्ही नाही दिलं मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आणि मग ज्यांनी ज्यांनी आता आमच्या हातापाया पडून पदर पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले स्वतःच साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली त्यांना सुद्धा पुढे विधानसभेला त्याला उभा राहायचंय मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खालीवर जबाबदारी मी ओपन नावानं सांगणार ज्याचं नाव ओपन न ना सांगितलं त्याला पाडून सुद्धा आणणार चलो धन्यवाद